mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज विटा पालिकेचे अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशीच एक मोठा राजकीय भूकंप झाल्याची माहिती समोर आलेली आहे. विटा शहरात भाजप पक्षाच्या वतीने माजी आमदार सदाशिवराव पाटील, गोपीचंद पडळकर, अशोकराव गायकवाड आणि अनिल म. बाबर, भाजपचे ज्येष्ठ नेते अनिल म. बाबर या चौघांनी एकत्र येऊन लढण्याचा निर्णय केलेला होता आणि त्यानुसार भाजपचे ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक अनिल म. बाबर यांच्या पत्नी देवता अनिल बाबर यांना नगराध्यक्षपदासाठी मैदानात उतरण्याचे निश्चित करण्यात आले होते. गेल्या 8 दिवसापासून याबाबत चर्चा सुरू होत्या. त्याच पद्धतीनं अनिल म. बाबर यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून विटा नगरपालिकेसाठी 6 नगरसेवकांच्या जागांची मागणी केलेली होती. 6 नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार अशा पद्धतीनं अनिल म. बाबर यांची मागणी होती. गेल्या 8 दिवसापासून चर्चेच्या फेऱ्या सुरू होत्या. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण जागा वाटप सुरू होतं. अचानकच या विटा पालिकेचा विचार केला तर या ठिकाणी गेल्या 50 वर्षापासून माजी आमदार सदाशिवराव पाटील यांच्या गटाची सत्ता आहे. माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि माजी नगराध्यक्ष वैभव पाटील हे भाजपमध्ये आल्यानंतर पहिल्यांदाच आपण माजी नगरसेवक अनिल म. बाबर यांना थेट नगराध्यक्षपदाची या ठिकाणी पाटील गटाकडून संधी देण्यात आली होती. या संधी देण्यावरून देखील पक्षात काहीतरी अंतर्गत मतभेद होते. मग अनिल म. बाबर यांची उमेदवारी फायनल होणार की नाही याबाबत गेल्या 8 दिवसापासून चर्चा सुरू होती. अनिल म. बाबर यांना नगराध्यक्ष पदाचे, अनिल म. बाबर यांच्या पत्नी देवता बाबर यांना नगराध्यक्षपद द्यायचं इथंपर्यंत सगळं फायनल झालेलं होतं. मात्र अनिल म. बाबर यांच्याकडून आणखी त्यांच्या समर्थक उमेदवारांसाठी 6 जागांची मागणी गेल्या काही दिवसापासून सुरू होती. काल रात्री उशिरा एक अत्यंत विश्वसनीय अशी माहिती समोर आली की काल रात्री उशिरा अनिल म. बाबर आणि पाटील गटाचे नेते यांची रात्री उशिरापर्यंत बैठक सुरू होती. या बैठकीतून अनिल म. बाबर कोणत्याही परिस्थितीत तडजोड करायला तयार नव्हते आणि त्यांनी नगराध्यक्षपदासाठी 5 ते 6 जागांच्या मागणीचा आग्रह कायम ठेवला. त्यानंतर रात्रीही उशिरापर्यंत ही बोलणी फिसकटली. सकाळी सोमवारी सकाळी, आज सोमवार आहे आणि अर्ज भरण्याचा पालिकेसाठी शेवटचा दिवस आहे. त्यानंतर सकाळी पुन्हा एकदा बैठकीचे सत्र सुरू झाले, परंतु सकाळच्या बैठकीत सुद्धा अनिल म. बाबर यांनी कोणत्याही परिस्थितीत तडजोड करण्याची भूमिका घेतली नाही. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीबरोबरच 6 नगरसेवकाच्या जागांसाठी त्यांचा आग्रह कायम होता आणि आत्ता आलेल्या खात्रीशीर माहितीनुसार अनिल म. बाबर आणि पाटील गट असेल किंवा भाजप असेल यांच्यासोबतची बोलणी फिसकटलेली आहे आणि अनिल म. बाबर हे आपला उमेदवार म्हणजेच देवता अनिल बाबर यांची उमेदवारी अन्य कोणत्याही पक्षाकडून किंवा अपक्ष, प्रसंगी अपक्ष या पद्धतीने ते मैदानात उतरू शकतात. त्यामुळं हा आत्तापर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा राजकीय भूकंप आहे. शेवटच्या दिवसापर्यंत नगराध्यक्षपदाचं अजून भाजपकडून निश्चित झालेलं नाही आणि असं जर झालं तर हा आत्तापर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा राजकीय भूकंप आहे. आणि यापुढे आणखी एक माहिती समोर येते की अनिल म. बाबर यांची भाजपसोबतची असलेली बोलणी फिसकटल्यानंतर त्यांची शिवसेनेचे नेते असलेल्या अमोलदादा बाबर, सुहासभैया बाबर यांच्याशी देखील बोलणी सुरू असल्याची माहिती समोर येते. आता साधारणपणे एक तासाचा कालावधी राहिला आहे. या तासाच्या कालावधीत काय घडामोडी होतात आणि अनिल म. बाबर हे शिवसेनेसोबत जाणार का, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला थोड्याच वेळात मिळणार आहेत. नमस्कार.